आहे, उजाडायचंच आहे आणि
मानी जय बोल फुलबाई मानी जय.
Hey guys, welcome to back my channel Shri Swami Samarth. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे 5 आणि मी उठली तर 4:30लाच, 4:30 वाजताच माझ्या दिवसाची सुरुवात झाली. पण त्यानंतर मी ब्रश केला आणि चहा घेतला आणि थोडे मशीनमध्ये कपडे होते ते थोडे मशीनमध्ये टाकून दिले. मशीन सुरू नाही केली पण मशीनमध्ये गोळा केले. तर आता मी चालली आहे मॉर्निंग वॉकला, कारण 15 ते 20 मिनिट आपण स्वतःसाठी दिले पाहिजे हे ठरलेलंच आहे माझं. तर आता मी मॉर्निंग वॉकला चालली, त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की किती वाजले. हे बघा, 5 वाजलेत. लाईट सुरू करते, त्याशिवाय तुम्हाला दिसणार नाही की किती वाजलेत. 5 वाजलेत आता. आता बरोबर 5 वाजलेत आणि आता मी जाते मॉर्निंग वॉकला. चला तर मग. अजून सगळीकडे अंधारच आहे, उजाडायचंच आहे आणि बस आता मॉर्निंग वॉक झाली. आता बरोबर 5:30 वाजले आणि मला घाम बघा, मॉर्निंग वॉक आले तर मी पसिना पसिना झाली आहे. आता मी मस्त माझा चेहरा धुते.
सकाळ सकाळचा व्ह्यू तुम्हाला दाखवते मी. गावातला व्ह्यू कसा असतो सकाळी सकाळी. मोरांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट मस्त असा सुरू आहे सकाळी सकाळी. हे जे आवाज येतोय तो मोराचा आवाज आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 6. दूध वगैरे काढलं आणि आली देवीच्या मंदिरात. तर हे आहे मातामाईचं मंदिर. भरपूर दिवस झाले एक नवस बोललेला होता, तो फेडायचा होता, म्हणून मग आली इथे मातामाईच्या मंदिरामध्ये. तर गुजराती लोकांमध्ये या मातेला खोडियार माता असं म्हणतात आणि त्यांचा नवस बोलला जातो आणि तो जर फेडायचा असेल तर मंगळवार आणि रविवार असे 2 दिवस ठरलेले असतात. तर आज मंगळवार आहे म्हणून मग मी आज नवस फेडायला आली आहे. तर नवसामध्ये इथे असतो गहू असतात, ते सकाळी पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि संध्याकाळी कुकरमध्ये त्याला 10 ते 12 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि त्यामध्ये थोडंसं गूळ आणि तूप टाकायचं आणि मग येऊन ते देवीला अर्पण करायचं, असा हा नवस असतो. तर इथे माझी पूजा सुरू आहे आणि <clears throat> त्यासोबत एक नारळसुद्धा आणलेला आहे. मी नारळ, पाणी, हळद, कुंकू ह्या सगळ्या गोष्टी आणल्या आहे. तर मस्त असं प्रसन्न वातावरण आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, येणारे जाणारे लोकं शेतातून वापस येणारे. तर ह्या ज्या काकू दिसत आहेत तर यांनी आज छान असं मंदिर धुतलं होतं. तर त्या मला सांगत होत्या की मी आज मस्त मंदिर धुतलं आहे, तर तू ते जे ठेवशील ते थोडं साईडला ठेवशील, म्हणजे तिथे मुंग्या वगैरे लागणार नाही. तर त्यांना म्हटलं मी हो ठीक आहे, मी तसंच करते. तर माझी पूजासुद्धा सुरू होती आणि त्या मला गोष्टीसुद्धा सांगत होत्या. तर माझ्यासोबत आलेली माझी मुलगी आहे, एक पुतणी आहे आणि माझ्या सासूबाई आहेत. अशा आम्ही 3 जणी आलो होतो नवस फेडण्यासाठी. तर माझी इथे सुरू आहे पूजा. आपण जर नवस बोललं असेल आणि तो जर आपण नाही फेडला आणि आपलं काही वाईट झालं तर आपल्या मनामध्ये ते सारखं येत असतं की आपण काहीतरी बोललो होतो देवाला आणि आपला तो नवस राहिला. म्हणून मग असं वाटलं की नाही, आज आपण तो पूर्ण केलाच पाहिजे. तर आता माझी इथे पूजासुद्धा सुरू आहे आणि मस्त असं वातावरण आहे, संध्याकाळचं वातावरण आहे.
मोरा નથી રાખે.
હા, પોત જતું
ના, હા, મારી દીદી ચીકા ચીકા થાય છે ને બધું.
ના ના, વાંધો નહીં,
આ બાજુ ના બે બે દોના આવી છે ને. કોણ બોલે હવે?
હા, આમ
બોલવાનું નહીં, તોડવાનું.
કાળકા માની જય. બોલો ફૂલબાઈ માની જય. બોલો ખોડિયાર માની જય. બોલો ફૂલબાઈ માની જય. બોલો ભૈરવ માની જય. બોલો પછી
બસ તમને ખબર.
હા, એટલું. જય ભગવાન, જય દાદા.
तर अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झाली आणि आता अंधार पडायला लागलेला होता. तर अशा प्रकारचं आहे हे मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण. प्रसन्न असं वातावरण आहे आणि बाजूला बाजूला सगळे शेत आहेत. तर अशी होती ही खोडियार माताची पूजा म्हणजेच माता मायची. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.